जमीन देऊन शेतकऱ्यांना पाणी नाही. चांदवडच्या पूर्व भागातील लोकांना पाणी टंचाईचा करावा लागतोय सामना. पाट कॉंक्रिटीकरण केल्याने शेतकरी त्रस्त. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील ओझरखेड धरणाचे पाणी हे पाटाद्वारे येवला तालुक्यात देण्यात आले. मात्र चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांनी यासाठी आपल्या जमिनी देऊन देखील या भागातील लोकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्यामुळे चांदवड तालुक्यातील पूर्व भागातील बहुतांश गावे हे आजही पाणी टंचाईने त्रस्त आहे. जर हे पाणी आम्हाला मिळाले नाही तर या पाटाचे पाणी पुढे जाऊ देणार नाही असा पवित्रा चांदवड तालुक्यातील सर्व पक्षनेत्यांनी घेतला. सदर पाट हा संपूर्णपणे काँक्रिटीकरण केले असल्याने हे पाणी शेतीला उतरत नसल्याने शेतकरी त्रस्त झाला असून त्यातच भर पावसाळ्यात पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील गंभीर झाला आहे. Awaaz N News Marathi, Chandwad.
पाणी आमच्या हक्काचं.
नाव निवृत्ती रेवजी सोनवणे, मी निंबाळा येथील शेतकरी. या कॅनलमध्ये माझी दोन हेक्टर जमीन गेलेली स्वतःची आणि ते कॅनलची जमीन आखवर करून शेहेचाळीस वर्ष झाली. त्या जमिनीचा अजून कुठल्याही प्रकारे मोबदला शासनाने दिला नाही आणि फक्त भाडेपट्टा दिलेला आहे. अनेक वेळेस पाठपुरावा केला, परंतु अजून शासनाचं शासनाकडून आमच्या जमिनीचा मोबदला मिळाला नाही. दुसरी गोष्ट अशी की शासनाने जी हे कॉन्क्रिटीकरण चालू केलं ते योग्य आहे अयोग्य आहे. जिथे शासनाने भराव्यात फक्त डबर दाबली त्या दगडांमधून आजही शेतात पाणी चालू आहे. त्याच्यामुळं हल्लीचे जे पिकं आहे त्यांची नुकसान झाली, परंतु जिथे पाण्याची गरज आहे तिथे मात्र त्यांनी कॉन्क्रिटी करून मोकळे झाले. तर आमचं एवढीच मागणी आहे शासनाकडे की जिथे पर्क्युलेशन होतं, जिथे त्यांच्या डिपार्टमेंटनी नुसती डबर दाबून नेलेली तिथे कॉन्क्रिटीकरण करण्याची गरज आहे. पण जिथे ऑलरेडी दगडच आहे तिथे कॉन्क्रिटीकरणाचं कारण नाही, कारण तिथे जर कॉन्क्रिटीकरण झालं नाही तर लोकांना पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या पाण्याचा हा प्रश्न सुटू शकल. आज निंबाळ्यात आजही टँकर चालण्याची परिस्थिती आहे, लोकांना आज वाडी वस्तीवर पिण्यासाठी पाणी नाही. तर या कॅनलला संपूर्ण कॉन्क्रीट करणं ही शासनाची फार मोठी चूक आहे. आणि जर हे कॉन्क्रिटीकरण पूर्ण केलं तर पाणी उशेशी आणि ताण घशेशी ही म्हण मात्र ह्या निंबाळ्या गावात घडल्या वाचून राहणार नाही. तर शासनाने एवढाच विचार करावा का ज्या शेतकऱ्यांची तक्रार आहे तिथेच कॉन्क्रिटीकरण करावा, ज्यांची तक्रार नाही तिथे मात्र कॉन्क्रिटीकरण करू नये. म्हणजे कमीत कमी जनावरांना आणि माणसांना पिण्याला तरी पाणी मिळेल. आणि जर संपूर्ण कॉन्क्रीट केलं तर या चांदवड तालुक्यामधील निंबाळ्या गावची अवस्था कायम बिकट राहील आणि शासनाला कायम टँकरनं पाणी पुरवठा करावा लागेल. पंधरा पंधरा दिवस टँकरचं पाणी येत नव्हतं, लोकांचे पशु अक्षरशः पाण्या वाचून तडफडले. शासनाकडं पाठपुरावा ग्रामपंचायतीनं केला तरी वाडी वस्तीवर पंधरा पंधरा दिवस टँकर येत नव्हती. आणि आज जर या कॅनलला पाणी दिसतं, ते जनावरं त्या पाण्याकडं पाहून, माणसं त्या पाण्याकडं पाहून हंबारडा फोडतात, पण या शासनाला त्याचा गंध नाही.